Babdya.
नेऊ का गुंदलू?
बब्या, हात काढ.
अच्छी बाई.
बबड्या.
चव कंट.
ए बब्या, अरे ती बाहेर चालली, कपडे बघ ना घातलेत चांगले. बाहेर चालली ती.
तुला यायचं?
यायचं का तुला बबी?
अशी ऐक ना, सोते बाणा शांत घेऊन जाते, दुखतात गुंदलू, थंडी वाजते बाहेर.
यायचं तुला? होय, यायचं तुला? अयो.
हा म्हणतोय.
माग लागतंय. आणि कुठं जायचं? आम्ही लगेच येणार आहेत 5 मिनिटात. तू थांब की 5 मिनिटात. बाब्या, थांबतो का 5 मिनिटं? नाही.
अच्छा, नाही.
आम्ही, ऐक ना, ऐक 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 Babdya, Babdya, 10 मिनिटात आलो आम्ही जाऊन. 10 मिनिटात येऊ. येऊ का? येऊ का बबी?
नाही. <laughs> आता छूड लावून बोलतोय आणि मम्माला ते बघ, ते बघ कसं करतोय, मला जाऊ नको म्हणतोय का? ते बघ, ते बघ.
<laughs> त्याला कळतं कपडे घातले की बरोबर.
बरं, गोंजी करते. अरे गोंजी करते ना, गोंजी गोंजी करते.
नाही रे बाबड्या, बाब्या, ए ती बाहेर चालली फिरायला. हा, फिरायला चालली. तू पण जा तिच्यासोबत, जा तिच्यासोबत जा.
येतो का? नेऊ तुला? नको ना बाळा, खाली फता वाजवतात, पण शंड वाजते, मग कच्च करायचं.
खोटं बोलते बाबड्या ती तुला. बाबड्या.
ते बघ दुडूम वाजले, ते बघ दुडूम.
खोटं खोटं बोलती, खोटं खोटं बोलती ती. ती बाहेर चालली, बाहेर चालली फिरायला. तुझे चल चल पटकन उठ, चल आपण जाऊ बाबड्या. ती खोटं बोलती तुला.
नाही ना मम्मा पॉमिच कर.
नाही नाही, खरं खरं. अरे खोटं बोलती बाबड्या ती.
तुला चिडलं.
<laughs> ऐकतच नाही ते. बोल बरं त्याला.
काय झालं? यायचं का तू? ना यायचं? चल नेते की माझ्या बाळाला, चंद्र बाळाला नेते की मी माझ्या.
ये Babdya, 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 जातो का तुझ्यासोबत? जा मग.
चल.
जा मग, जा.
अच्छा, उचलून घेऊ का? उचलून घेऊ.
अरे ते ऐक ना बाब्या, ती चालली फिरायला तुला टाकून. हा बबी, <laughs> तिच्यासोबत जा.
<laughs>
उठ उठ बाब्या, जा उठ, जा उठ.
ते बघ कसं पकडतंय कसं.
उठ उठ उठ, जा. जा तिच्यासोबत जा, पळ, उठ उठ उठ. अरे हा, ती फिरायला चालली. तुला खोटं नाही सांगत मी, खरं सांगतोय बाब्या.
चल चल, बरं जाऊ दे, तू गयाकड, तोपर्यंत मी 5 मिनिटात आले हा. तू गयाकड.
बाबड्या नाही, बाबड्या, ती फिरायला चालली तुला टाकून.
गया गया बाळाला माझ्या गया गया भूप डोले जग बापा गया गया झोपलं. झोपा.
हा, झोपतय ती.
आले मी 5 मिनिटात येणार, 5 मिनिटात
बाब्या, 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 झोपू नको, झोपू नको, झोपू नको. ती बाहेर चालली, फिरायला चालली ती.
बप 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 बप.
उठ चल. हा बघ, सांग त्याला मग.
बबे.
बाबा चल फिराय चल, ही चालली तुझी आई फिरायला चालली. चल चल पटकन.
ते तुमच्यावरच चिडतोय.
माझ्यावर चिडतंय रे ते. त्याला वाटतंय तुझी आई खरं बोलती, खोटं नाही बोलत.
अच्छी बाई, किती सुंदर पोग आहे माझ्या ऐकतं चिकन. आता ऐकतं म्हणलं ना, आता लगेच हात पकडायला लागला.
आई बाहेर चालली तर लगेच सोबत यायला पाहिजे. कसं आहे?
तो.
चॉकी आणू का तुला? चॉकी आणू का मग? चॉकी चॉकी आणू तुला?
बरं चल, यायचं तुला? चल ना मग, उठ, चल उठ, चल चल जाऊ आपण, चल उठ, चल.
नको म्हणा आता, मला भोप आलाय.
नाही नाही, चल उठ बाब्या, जाऊ आपण, चल चल उठ. ती फिरायला चालली बरं का. बरं एक काम कर बाबड्या, तू घरी थांब, मी तुला खायला आणतो मी, खायला.
ग्रेव्ही आणतो घे.
ग्रेव्ही आणू? ग्रेव्ही आणू का? बरं ग्रेव्ही आण. चिडू नको माझ्यावर, चिडू नको माझ्या बाबा, चिडू नको. ग्रेव्ही आणू का? हां बाब्या, ग्रेव्ही आणतो आम्ही खायला तुला, शंभूला आणि ब्राउनीला. हं? चल, तू चाललं तुझ्या मागच ते पुढं निघालं फार तुझ्या.
चलो चलो दिल्ली.
कुठं चालला बाबड्या? कुठं चालला? तुला पण यायचंय? हे काय नवीनच नाटक आहे बाबड्या. तुला पण यायचंय बबी? हा
आज कधी हा हा दुकानात.
बाबड्या, तुला एकट्याला टाकून चालली ती तुझी आई. चल पटकन चल मग. ए हिरो, जा त्याच्या मागं. तो तिने कपडे चांगले घातलेत, ती फिरायला चालली. हा फिरायला चालली बाब्या, फिरायला चालली, फिरायला फिरायला चालली ती. ये इकडं बाहेर. जाऊ का मग मी? बबी आम्ही जाऊ, आम्ही जाऊ. चल जातो बाबा मी मग, जाऊ का? येतो येतो बाब्या. तो तिला घेऊन चाललो मी आता, आम्ही फिरून येतो. तुला यायचंय का? यायचं का बाबा तुला? हां तुला यायचंय का? होय बरं चल मग, चल उठ. अवघड आहे भाऊ, खरंच. चला जाऊ द्या, कुशाला मागं लागलेला काही. बापड्या जा तिच्याकडे, तो तिच्याकडे जा.